मध्य पूर्वेतल्या सिरिया देशावर आज बंडखोरांनी ताबा मिळवला. यानंतर राष्ट्राध्यक्ष बशर अल असाद यांच्या कुटुंबाची चोवीस वर्षांची राजवट संपुष्टात आली आहे. दरम्यान, बशर अल असाद राजधानी सोडून अज्ञात ठिकाणी गेले आहेत. बंडखोरांनी सार्वजनिक प्रसारण इमारतींवरही ताबा मिळवला आहे. सिरियात बऱ्याच काळापासून संघर्ष सुरू आहे. त्यात बंडखोर सैन्यानं आज राजधानी दमास्कस देखील ताब्यात घेतली. हयात तहरीर अल शाम यांच्या नेतृत्वाखालील बंडखोर युतीचे प्रवक्ते हसन अब्दुल गानी यांनी ही माहिती दिली. दरम्यान, सिरियातील घडामोडींवर बारकाईनं लक्ष ठेवून असल्याचं रशियाच्या परराष्ट्र मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. सिरिया संघर्षातील दोन्ही बाजूंनी हिंसाचाराचा मार्ग सोडून द्यावा आणि सर्व राजकीय, प्रशासकीय मुद्द्यांवर सामंजस्यानं तोडगा काढावा, असं आवाहन रशियानं केलं आहे. सिरियामधल्या उभयपक्षीय वाटाघाटीत रशियानं कोणताही सहभाग घेतलेला नाही, असंही रशियानं स्पष्ट केलं आहे. सिरियामध्ये संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या नियमानुसार सर्वसमावेशक राजकीय व्यवस्था उभी राहावी याचा रशियाला समर्थन आहे, अशी भूमिकाही रशियानं घेतली आहे.